नमस्कार. किशोरी आंबीये या मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहेत. त्यांनी अनेक मालिका व सिनेमांमध्ये काम करून आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे व आजही त्या कलाविश्वात सक्रिय आहेत. किशोरी यांच्याप्रमाणेच त्यांची लेकसुद्धा सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री आहे. तिने देखील अनेक मालिका गाजवल्या आहेत. चला तर मग पाहूयात कोणती आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण त्याआधी तुम्ही marathi kalawishva या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मनोरंजनात्मक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, किशोरी आंबीये यांना एकुलती एक लेक आहे. तिचे नाव काजल आंबीये असे आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील शुभविवाह मालिकेत ती महत्त्वाची भूमिका साकारत आहे. नुकतंच काजलने किशोरी आंबीये यांच्याबरोबरचा फोटो सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला आहे. मायलेकीचे या सुंदर फोटोला तिने आज मी जी काही आहे ती तुझ्यामुळेच आहे असं कॅप्शन देखील दिलं आहे. कॉलेजचे शिक्षण घेत असतानाच काजलने अभिनय क्षेत्रात करिअर सुरू केलं होतं. धडकन, घर एक मंदिर, काय घडलं त्या रात्री अशा मालिकेत ती महत्त्वाच्या भूमिकेत झळकली आहे. तसेच किशोरी व काजल या कुलस्वामिनी या मालिकेत एकत्र झळकल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला किशोरी आंबीये आणि त्यांच्या मुलीची ही गोड फोटो कशी वाटली नक्की कळवा.